स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात राहुल आवाडे युवा सेनेच्या वतीनं यंदाही गोकुळ अष्टमी निमित्त सोमवार अठरा ऑगस्ट रोजी पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्वात मोठ्या दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. स्टेशन रोडवरच्या के ए टी पी मैदानावर होणाऱ्या या स्पर्धेतल्या विजेत्याला तब्बल तीन लाख अकरा हजार रुपयांचं बक्षीस असणार आहे, अशी माहिती आमदार राहुल आवाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. त्यांनी सांगितलं, राहुल आवाडे युवा सेनेच्या माध्यमातून दरवर्षी भव्य अशा दहीहंडी स्पर्धेचं आयोजन करण्यात येतं. त्यानुसार यंदाही ही स्पर्धा मोठ्या उत्साहात आणि आगळ्या वेगळ्या पद्धतीनं आयोजित करण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात मोठी दहीहंडी असा नावलौकिक मिळवलेल्या या स्पर्धेत यंदा रॉक बँड हा आकर्षण असणार आहे. त्याचबरोबर मनमोहक विद्युत रोषणाई आणि चित्ताकर्षक आतषबाजी करण्यात येणार आहे. गतवर्षी यशोलक्ष्मी सांस्कृतिक भवन परिसरात झालेल्या स्पर्धेला नागरिकांचा उदंड प्रतिसाद लाभला होता. यंदाही त्यापेक्षाही अधिक प्रतिसाद लाभेल असा विश्वास आमदार आवाडे यांनी व्यक्त केलाय. सातत्यानं भरवण्यात येत असलेल्या या स्पर्धेमुळे आता इचलकरंजी शहरातही गोविंदा पथक सज्ज होऊ लागली आहेत. अशी गोविंदा पथकं तयार व्हावीत यासाठी आपलंही सहकार्य असणार आहे. भारतीय खेळ आणि संस्कृतीचा प्रसार आणि प्रचार व्हावा यासाठी या माध्यमातून प्रयत्न असल्याचंही आमदार आवाडे यांनी सांगितलं. सोमवारी अठरा ऑगस्ट रोजी संध्याकाळी पाच वाजता स्पर्धेला प्रारंभ होणार आहे. यात कोल्हापूर जिल्ह्यातल्या पाच ते सहा संघांचा समावेश असणार आहे. तर विजेत्याला तब्बल तीन पूर्णांक अकरा लाखांचं बक्षीस दिलं जाणार आहे. सहभागी गोविंद पथकांसाठी विमा संरक्षण आणि प्रत्येक खेळाडूच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जाणार आहेत. तर या निमित्तानं सोशल मीडियावर जोरदार मुसंडी मारत असलेल्या रील स्पर्धेचंही आयोजन करण्यात आले. या स्पर्धेसाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर यांच्यासह विविध क्षेत्रातल्या मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. ही स्पर्धा पाहण्यासाठी तमाम नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन आमदार आवाडे यांनी यावेळी केलं. पत्रकार परिषदेत प्रकाश दत्तवाडे, श्रीरंग खवरे, बाळासाहेब माने, शशिकांत मोहिते, नाना पाटील, राजू बोंद्रे, नितेश पोवार, दीपक सुर्वे, इम्रान मकानदार, नागेश पाटील आदी उपस्थित होते.